नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज माझे सरदी मराठवाड्याचे पहिले पदवीधर आमदार आणि शिक्षक आमदार वसंतराव काळे यांचा यांची आज पुण्यतिथी. त्यांना आपले अण्णा यूट्यूब चॅनलतर्फे आणि माझ्या कुटुंबियातर्फे विनम्र अभिवादन. कैलासवासी वसंतराव काळे यांच्या पुण्यतिथीनिमित्त दहा वर्षापूर्वी त्यांचे पुत्र आमदार विक्रम काळे, अनिल काळे आणि त्यांची सहृदयी मंडळी यांनी मिळून पळसप येथे दरवर्षी पुण्यतिथी दिनी मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलन घेण्याचं ठरवलं आणि दोन हजार तेरा चौदाला पहिलं साहित्य संमेलन पळसप येथे पार पडलं होतं. आजही पळसप येथे मराठवाडा ग्रामीण साहित्य प संमेलन होणार असून या संमेलनाचं अध्यक्षपद परभणी येथील ज्येष्ठ प्रत पत्रकार साहित्यिक आसाराम लोमटे हे असणार आहेत. <clears throat> या संमेलनाचं संमेलनाच्या उद्घाटन ग्रंथदिंडीने प्रारंभ ग्रंथदिंडीने होईल आणि ग्रंथदिंडीचं उद्घाटन स्वामी रामानंद तीर्थ <clears throat> विद्यापीठ नांदेड येथील येथील कुलगुरू श्री मनोहर चासकर यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर पुस्तक प्र प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू <clears throat> Phulari यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर संमेलनाचं उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते होईल. आज दिवसभर या साहित्य संमेलनात <clears throat> परिसंवाद, कवी संमेलन अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती या स साहित्य संमेलनाचे संयोजक आमदार विक्रम वसंतराव काळे यांनी दिली आहे. या साहित्य संमेलनाला जास्तीत जास्त संख्येनं साहित्यप्रेमी आणि वसंतराव काळे यांच्या पुण्यति पुण्यतिथीसाठीही वसंतराव काळे यांच्या हितचिंतकांनी उपस्थित राहावं असंही <clears throat> आमदार विक्रमराव काळे यांनी <clears throat> आव्हान केलं आहे. वसंतराव काळे तसे लढवय्ये नेते, सतत अन्यायाविरोधात दीनदुबळ्यांच्या उत्कर्षासाठी त्यांनी कार्य केलं. हाडाचे शिक्षक असणारे वसंतराव काळे यांनी जनता विद्या मंदिर येडशी येथे अनेक वर्ष अध्यापनाचं कार्य केलं. त्यानंतर त्यांनी मराठवाडा तर तर त्यावेळच्या मराठवाडा विद्यापीठाच्या कामात लक्ष घातलं. बरेच वर्षे ते मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्यही होते. मराठवाडा विद्यापीठाच्या विद्यापीठात कामासाठी येणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ते धावून जात आणि त्या विद्यार्थ्याचं काम पूर्ण झाल्याशिवाय ते स्वस्थ बसत नसत. वसंतराव काळे यांचा पूर संपूर्ण मराठवाडाभर जनसंपर्क होता आणि त्यामुळं मराठवाड्यात असं कुठलं गाव नसेल की तिथं वसंतराव काळे यांचं यांच्याशी संबंधित एकही व्यक्ती नसेल. असे आजाद शत्रू असणारे वसंतराव काळे यांनी विधान परिषदेच्या सभागृहातही मराठवाड्यातील शैक्षणिक मागासलेपण आदी प्रश्नावर अनेकदा आवाज उठवला होता. वसंतराव काळे हे म मराठवाड्यात सर्व दूरपरिचित होतेच होते, पण महाराष्ट्रातील राजकारणात राजकारणातील सर्व नेत्यांशीही त्यांचे तसेच सुमधुर संबंध होते. वसंतराव काळे यांनी ज्या बऱ्याच निवडणुका पण लढवल्या, त्यात काही निवडणुकात त्यांना यश आलं तर काही निवडणुकामध्ये त्यांना अपयशालाही सामना अपयशाचाही त्यांना सामना करावा लागला. पण ते अपयशाने कधी डगमगून गेले नाही. परत नव्या नवा हुरूप, नवा उत्साह घेऊन ते कामात मग्नच राहिले. सतत का काम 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 हाच त्यांचा ध्यास होता. आपल्या परिचिताचं कुठलाही काही कार्य कार्यक्रम असो, वसंतराव काळे तेथे स्वतः जातीनं हजर राहत. कुणाचंही घरात लग्न समारंभ असो, वास्तुशांती असो की कोणाचं काही दुःखद अशी घटना असो, वसंतराव काळे तिथे गेले नाहीत असं कधी घडलं नाही. त्यामुळंच अगदी बेताची आर्थिक परिस्थिती असतानाही त्यांनी अनेक धनदांडग्या राजकीय नेत्यांशी लढा दिला आणि बऱ्याच वेळा त्यात त्यांनी यश पण मिळवलं होतं. अशा वसंतराव काळे यांना परत एकदा विनम्र अभिवादन. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.